Out. In. In.
Hello, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे गणपतीचा चौथा दिवस आणि फक्त पहिल्या दिवशीचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला, त्यानंतर व्हिडिओच शूट करायला मिळाला नाही. खूप धावपळ, एक्झर्शन आणि त्यामुळे आत्ता आजारपणही आला आहे आणि वेळही मिळत नव्हता म्हणून व्हिडिओ शूट केलाच नाही. शॉर्ट्स तुम्हाला बघायला मिळतील. तर कालपासनं नाही, ॲक्च्युली या 2-3 दिवसापासनं जास्त एक्झर्शन झालं, त्यामुळे विकनेसही आला होता आणि काल तर तापही आला. म्हटलं हे दुखणं वाढल्यापेक्षा आपण डॉक्टरकडे जाऊन येऊ. आणि आज अश्विनला ऑफिसला जायचं होतं, तर 9 वाजता, 9-9:30ला ते ऑफिसला जातात आणि तोपर्यंत माझी घरची पूजा किंवा आरती मी करून खाली जात असते, कारण 9:30ला सोसायटीमधलेही आरती असते. पण हे सगळं ना ह्याच्यामुळे थोडंसं स्लो झाली आहे मी, कारण पाय खूप दुखत आहेत, थोडंसं विकनेस आहे. सो तरीही 9 वाजता जेवढं शक्य झालं तेवढं मी केलं. बाप्पासाठी मोदक आज बनवले नाही आहेत, फक्त ड्रायफ्रूट ठेवले आहेत आणि तशीच आरती केली. म्हणजे अश्विनला जायचं होतं म्हणून, तर त्यांच्यासोबत मीही डॉक्टरकडे गेले आणि फीवर आहे थोडासा, वीकनेस आहे, मल्टीव्हिटॅमिन्सचे टॅबलेट दिले आहेत, त्यानंतर पेन किलर दिला आहे. पेन किलर मी घेणार नाही आहे, पण बघू आता जास्त जर झालं तर. तर आता घरी आली आहे आणि घरी पायी आले, अश्विन तिकडून तिकडे ऑफिसला गेले. सो नाश्त्यामध्ये सकाळी नाश्ता बनवणं झाला नाही, सत्तू खाल्लेला अश्विननी आणि आता मला लागली आहे भूक, म्हणून आल्यानंतर लगेचच ज्या शेंगदाण्या चिक्की बनवून ठेवलेली ती आता खाते आणि त्यानंतर बघते स्वयंपाक करून ठेवते किंवा मग काहीतरी बनवेल स्वतःसाठी. आणि आजचा व्हिडिओ जेवढा मला शक्य होईल तेवढा सगळ्या तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. मोदकही मी बनवले, पण इतके घाईघाईत झाले. चॉकलेट मोदक बनवलेत, त्यानंतर तळणाचे मोदक बनवले. आजही मला तळणाचे मोदक बनवायचे आहेत, पण बघू आता मी त्याचं सारण अर्ध करून ठेवलं आहे रेडी आणि जर केलं तर ते तुमच्याशी शेअर करेल. मोदकाची रेसिपी तुम्हाला हवी होती, मला स्वतःला उकडीचे मोदक बनवायचे होते. तर आता डॉक्टरकडे जाऊन आले तेव्हा थोडंसं सामान घेऊन आले आणि जनरली मोदकाचं पीठ मिळतं रेडीमेड, किंवा मग नाही मिळालं तर आपलं जे रेडीमेड राईस फ्लोअर असतं त्याचेही मोदक बनतात, पण स्पेशली मोदकाचं पीठ मिळालं ना त्याचे मोदक जरा वेगळे बनतात. पण आता ते मिळालं नाही, कदाचित संपलं असेल किंवा अवेलेबलच नसेल, तर थोडंफार सामान आणलं आहे. आणि फन फेअर आहे सोसायटीमध्ये, तर आता आजारी पडून चालणार नाही आहे म्हणूनच लवकर डॉक्टरकडे जाऊन आले, कारण फन फेअरमध्ये मी पार्टिसिपेट केलेलं आहे आणि नेहमीप्रमाणे आपले केक आणि चॉकलेट म्हणजेच पेस्ट्री आणि चॉकलेट्सच बनतील. तर चॉकलेटचंही तुमच्याशी शेअर करायचं होतं, मोदक, त्यानंतर उकडीचे मोदक मला शेअर करायचे होते, तळणाचे शेअर करायचे होते. पण खरंच सॉरी, या सगळ्या गडबडीत आणि ह्या सगळ्या धावपळीत ना काहीच शक्य झालं नाही, पण नक्की तुमच्याशी शेअर करेल असं.
तर चला मग आता सगळ्यात आधी ना, म्हणूनच हे असं रेडी असलं ना की आपल्याला आयत्या वेळी खायला मिळतं. तर आता चिक्की खाते आणि एक गोळी आहे नाश्त्यानंतरची, ती घेते आणि त्यानंतर हळूहळू कामांची सुरुवात करते. त्यानंतर आज सोसायटीमध्ये आउटडोअर गेम्स ठेवलेले आहे. आता तेही मलाच डिसाईड करायचं आहे की आउटडोअर गेम्समध्ये कुठले गेम डिसाईड म्हणजे कुठले गेम्स किंवा काय करायचं आहे. तर बऱ्यापैकी 2 ते 3 गेम, एक कपल गेम आहे, त्यानंतर लहान मुलांसाठी काही गेम आहे. सो बघूया आता 2 ते 3 गेम माझ्या डोक्यात आहे. संध्याकाळी माझे पाय संध्याकाळपर्यंत जरा बरं वाटायला पाहिजे, म्हणजे मीही पार्टिसिपेट करू शकेल, नाहीतर होईल असं की मी स्वतः अरेंज केलं पण मी स्वतःच खेळू शकणार नाही. तर बघू, चला आता मला पहिले मोदकाची तयारी करते, त्यानंतर डाळ भाताचा कुकर झालेला आहे, बाप्पासाठी नैवेद्यही बनवायचा आहे. आणि होतं असं की रोजच्या रोज इतकं गोड खाण्यात येतं ना की गोडामध्ये रोजच्या रोज काय बनवायचं, एक दिवस पुरणपोळी, हलवा, खीर आणि आज काय बनवायचं थोडासा प्रश्न पडलाय. काहीतरी ॲडजस्टमेंट करेल आणि काहीतरी गोडाचं बनवेल. तर चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर आज तळणाचे मोदक बनवायचे आहे आणि मोदकाचं सारण रेडी असलं ना की कधीही मोदक बनवू शकतात. तर थोडे तीळ भाजून घेतले आणि मिक्सरमधून थोडेसे ते वाटून घेते, खूप बारीक करायचे नाही आहे, अगदी थोडंसं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर खोबरा किसही भाजून घेते आणि हे बघा असे तीळ थोडेसे मी भाजून घेतल्यानंतर मिक्सरमधून काढून घेतले. तोपर्यंत खोबरा किसही भाजून झालेला आहे, दोन्हीही एकत्र केलं, थोडीशी खसखस टाकली, इलायची पावडर टाकायचं आहे, खूप छान लागतं. खसखस मी आज टाकलेली नाही आहे कारण ही माझी दुसरी वेळ आहे तळणाचे मोदक करायचे. तर पॅनमध्ये तूप घातले आणि जेवढं आपण खोबरा किस आणि तीळ घेतले त्याच्या अर्धा म्हणजे 1:half असा रेशो घ्यायचा आहे. म्हणजे अर्धी वाटी गूळ घेतला असेल तर एक वाटी आपला खोबरा किस किंवा मग जे मिश्रण आपण तयार केलं आहे ते असायला हवं. तर गूळ छान असा मेल्ट करून घेतला, थोडासा शिजवूनच घ्यायचा म्हणजे छान लागते त्याची टेस्ट. त्यानंतर थोडीशी वेलची पावडर टाकली आणि त्यानंतर मी यात थोडंसं पाणी टाकते, म्हणजे जे सारण आपण बनवतो ना ते कडक होत नाही, सॉफ्ट राहतं. तर थोडंसं पाणी घातलं आहे आणि त्यानंतर खोबरा किस आणि तिळाचा कूट हे दोन्हीही मिश्रण होते ते एकत्र करून गुळामध्ये मिक्स केले आणि अशा प्रकारे मिश्रण रेडी झाले आहे. यात तुम्ही बारीक कट केलेले ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी इथे कटर जे आहे त्यांनी एकदम बारीक कट केले, यामध्ये दिसतही नाही पण त्याची टेस्ट लागणार. तर बघा मिश्रण असं एकदम सॉफ्ट तयार झालं आहे आणि हे मिश्रण रेडी असलं की कधीही आपण मोदक करू शकतो. म्हणजे घाईच्या वेळी किंवा आपल्याला कोणाकडे न्यायचं असेल तर मिश्रण तयार करून ठेवायचं आणि वेळेवर मग जे मी आता नेक्स्ट म्हणजे पारीचं जे पीठ मळणार आहे ते वेळेवर मळायचं आणि ते मी आत्ता मळणार नाही आहे, कारण मला संध्याकाळसाठी मोदक करायचे आहे. मी फक्त आता मिश्रण तयार करून ठेवलं. त्यानंतर स्वयंपाकाची तयारी केली आणि पुरण राहिलेलं, यावेळी पुरणाचा खूप गोंधळ झालेला. पुरण तयार करताना खूप पातळ असं पुरण झालेलं ना मोदक त्याचे व्यवस्थित झाले ना पुरणपोळी व्यवस्थित झाली. म्हणजे रियांश खातो तर तोही खायला तयार नव्हता. शेवटी त्याला परत शिजवलं आणि अगदी घट्टसर असं तयार केलं आणि आता त्याच्या पुरणपोळ्या बनतायत. थोडं घट्ट पुरण असलं ना की पुरणपोळी लाटायला आणि ती तव्यावर शेकायलाही तेवढी जड जात नाही. खूप पातळ असलं की ते पुरण बाहेर निघतं, पोळी फाटते आणि तेवढंच कठीण होऊन जातं ते काम. म्हणजे सोपं काम कठीणच होतं जेव्हा पुरण व्यवस्थित तयार होत नाही. तर मस्त अशी पुरणपोळी, तव्यावरची पुरणपोळी, आहा मजा येते खायला. तर हे करून झालं आहे आणि आता या महिन्यापासून मी मेड लावून घेतलेली आहे, स्पेशली भांड्यांसाठी, कारण इतकी भांडी पडतात आणि त्यात माझं काम जास्त होत होतं. त्यात थोडंसं एक्झर्शन जास्त झालं की सगळा जो भार आहे तो सगळ्यांना भांड्यावर आल्यासारखा होतो, कारण सगळ्यात शेवटचं काम ही भांडी घासणे असते. म्हणून म्हटलं की चला थोडासा आरामही मिळेल आणि आपण जी एक्स्ट्रा कामं करतोय त्यासाठीही आपण जास्त वेळ देऊ शकू. म्हणून या महिन्यापासून मावशीची मदत घेणार आहे. तर 4 ते 5 दिवस झाले, म्हणजे या महिन्याच्या सुरुवातीपासूनच त्यांना मी सांगितलं आहे. तर आता तेवढी त्यांची मदत होणार आहे आणि तेवढा मलाही आराम मिळेल आणि वेळ जास्त मिळेल.
तर कामं झाली आहेत आणि मोदक आता पूजा झाली, आरती झाली आहे, तर आता मी बनवतच नाही. संध्याकाळच्या आरतीच्या वेळी मोदक बनवेल आणि परत तुमच्याशी ते मग राहिलेलं आहे ते शेअर करेल. आणि आता भांड्यांचं टेन्शन नाही आहे, कारण इतकी कामं पडत होती आणि पाय सारखे दुखत होते, म्हणून म्हटलं की चला मावशींना लावून घेतलं म्हणजे तेवढी तरी हेल्प होईल. आणि दवाखान्यात गेले होते तर थोडंसं सामान घेऊन आले, कारण तसं तर माझं जाणंच होत नाही आहे. मग तिथे गेलेच होते आणि हे सामान कामी म्हणजे आता कामीच येणार आहे असंच सामान आणलेलं आहे. तर जसं मी बोलले की आता सोसायटीमध्ये फन फेअर आहे आणि मला पेस्ट्री बनवायच्या आहेत, तर त्यासाठी बटर आणलं आहे. 2 बटरचे डब्बे, एक बटरचा डब्बा घरी आहे आणि दुसरी लागणारी महत्त्वाची वस्तू म्हणजे अमूल मिठाई मेट. येस, तर याचेही 2 डब्बे आणले आहेत आणि 2 डब्बे थोडंसं जास्त आहे पण ठीक आहे, म्हणजे एका डब्यात होणार नव्हतं म्हणून 2 डब्बे आणलेत. त्यानंतर आता मी तर विम जेल वापरते, मी अशा साबण वापरत नाही, कारण माझ्याकडून तरी साबणीने धुतल्यानंतर आता साबण तर मला आठवतही नाही मी लास्ट टाईम कधी वापरली होती, कारण साबणाने हातही थोडेसे खराब होतात आणि भांड्यावरही डाग पडतात. पण ज्या मावशी आहेत त्यांना विम जेलपेक्षा साबण चांगली वाटते, त्यांनी भांडी चांगली निघतात असं त्यांचं म्हणणं आहे. सो म्हणून साबणाही घेऊन आली. यामध्ये 3 ते 4 साबणं आहेत, तर त्यांच्यासाठी साबण. त्यानंतर हे पण एक घेऊन आली, नवीनच देते म्हटलं सगळं आता. आणि
गूळ आणलं, गूळ पावडर. त्यानंतर छोट्या मोठ्या वस्तू आणल्यात. महत्त्वाच्या वस्तू म्हणजे केकसाठी जे सामान लागणार होतं ते मी आणलं आहे. तर मैदा, बटर, मिठाई मेड. त्यानंतर आता थोडीशी साखर जास्त लागली आहे, तरी मी साखरेचं जास्त बनवतच नाही, पण तरीही हलव्यामध्ये टाकण्यासाठी शेवयांची खीर बनवली, त्यासाठी साखर लागते. तो साखर प्रत्येक वेळी एवढीच आणल्या जाते, जवळपास 1 किलो, येस 1 किलो आणि 100 ग्राम आहे. तर एवढी साखर 3 ते 4 महिने पुरते, कारण साखरेचा जास्त उपयोग होत नाही, कारण ती वापरतच नाही जास्त. आणि तूप आणलेलं, तूप 1 लिटर आणलेलं, तूप संपत आलेलं. आता जे मी पुरणपोळीसाठी वापरलं तो जो डब्बा आहे तो डब्बा नेहमी भरून असतो, तर आता तो खाली होत आहे. मग म्हटलं चला तूपही आणते. आणि आणखी मला चॉकलेट बनवायसाठी किंवा काही इसेन्स आणायचे आहे, तर त्यासाठी आज तर मी जाणार नाही आहे, कारण आज गाडीही घरी नाही आहे, तर उद्या त्यासाठी जाते. शनिवारी फनफेअर आहे, त्याची थोडीशी तयारी करायची आहे. तर आता हे सगळं सामान ठेवून देते आणि स्वयंपाक झाला असेल, किचनचं काम जरी आवरलं असेल <coughs> सॉरी, तरी अजून कामं संपलेली नाही आहेत. माझे काही चॉकलेट्सचे ऑर्डर होते जे मी ऑलरेडी बनवून ठेवलेले, पण त्याची थोडीशी पॅकिंग राहिली आहे, तर तेही मी तुमच्याशी शेअर करू शकले नाही. नक्कीच ते शेअर करेल पुढे. आता 5 दिवसांचा गणपती झाला ना की मी थोडीशी फ्री होते, तर त्यानंतर मी शेअर करेल. आणि आता जे चॉकलेट्स बनवून ठेवले आहेत <coughs> सॉरी, तर आता जे चॉकलेट्स बनवून ठेवले आहेत त्याची पॅकिंग करून घेते, कारण ते मला उद्या डिलिव्हरी करायचे आहे. डिलिव्हरी करायचे म्हणजे जवळच आहे, तिथे द्यायचे आहेत. तर पान मोदक आणि गुलकंद पान चॉकलेट असे मी 2 फ्लेवर बनवले आहेत, तर त्याची आता पॅकिंग करते. आणि त्यानंतर आता रियांशही घरी नाही आहे, अश्विनही घरी नाही आहे, तर मी एकटीच जेवून घेते, कारण मला आणखी गोळ्या घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर मग थोडासा आराम करेल, रियांश आल्यानंतर आराम करेल आणि परत संध्याकाळचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर.
तर कालच मी हे चॉकलेट बनवून ठेवले, आता त्याची पॅकिंग करणं बाकी आहे. तर हे आहे पान मोदक, स्पेशली डार्क आणि मिल्क कंपाऊंडमध्ये बनलेले. त्यानंतर हे व्हाईट आणि मिल्क आणि डार्क कंपाऊंडमध्ये बनलेले पान प्लस गुलकंद चॉकलेट, जे 2 मिक्समध्ये मी बनवलेले आहे, खूप छान लागतात. आणि हे तिसरे ओन्ली व्हाईट कंपाऊंडमध्ये बनलेले गुलकंद चॉकलेट, पान गुलकंद चॉकलेट. तर 3 वेगवेगळे फ्लेवर आहेत आणि तिन्ही याची टेस्ट अप्रतिम लागते. आता मोदकाच्या पारीसाठी पीठ तयार करून घेऊया. तर अर्धा वाटी रवा आणि अर्धा वाटी मैदा घ्यायचा आहे, म्हणजे जेवढं तुम्हाला घ्यायचं आहे ते सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे पारीलाही छान चव येते. आणि मोहन गरम नाही घातलं तरी चालेल, थंड थोडंसं घालायचं.
त्याने ही जी पारी आहे किंवा मोदक आहे अगदी कुरकुरीत बनतो आणि हे मोदक 8 ते 10 दिवस आरामात राहतात आणि तसेच्या तसे कुरकुरीत राहतात. तर थोडं थोडं पाणी घालून अगदी सॉफ्ट कणिक मळून घ्यायची आहे. आणि हे आत्ता जरी सॉफ्ट वाटत असली ना तरी 10 ते 15 मिनिटानंतर रवा फुलतो आणि ती तशीच्या तशी हार्ड होते. मग थोडंसं पाणी टाकून किंवा दूध टाकून परत मळून घ्यायचं. थोडी सॉफ्ट असायला हवी, खूपही सॉफ्ट नाही आणि खूप हार्ड नाही. तर अशी पारी हातावर केल्यापेक्षा जर ती लाटून घेतली तर छान अशी पातळ पारी लाटल्या जाते आणि मोदकाचं सारण तेवढंच आणि पारीही तेवढीच लागते. नाहीतर काय होतं, हातावर करताना पारी खूप जाड वाटते आणि आतमधलं सारण आहे ते कमी वाटतं, म्हणून लाटून घ्यायची. मी तरी लाटूनच घेते. तर बघा लाटून घेतलं, त्यानंतर आपण करंजीला कसं साईडला पाणी लावतो तसं पाणी लावून घेतलं म्हणजे मोदक फुटण्याचे 0% चान्सेस आहे. नाहीतर काय होतं, कधी कधी कुठून व्यवस्थित ती पॅक होत नाही आणि मग ती तेलात सोडल्यानंतर फुटतात मोदक आणि तेलही खराब होतं आणि आपले मोदकही खराब होतात. म्हणून असं पाणी लावून घ्यायचं. आणि आता असेच एक एक करून सगळे मोदक तयार करून ठेवते आणि सगळे मोदक तयार झाल्यानंतर एकदमच मग ते तळून घ्यायचे आहे. आता मोदक डिझाईन यामध्ये खूप सारं कन्फ्युजन असतं. मला इतकी घाई होती की काही मोदक मी छान वेळ देऊन बनवले आणि काही जसेच्या तसे बनवले. इतके छान झाले होते ना, कुरकुरीत मोदक झाले आहेत. आणि हे 8 दिवस आपण म्हणतो, पण मोदक कधी 8 दिवस राहतात का? अजिबात नाही, ते 2 ते 3 दिवसातच संपून जातात. तर घरची आरती केली, त्यानंतर आता सोसायटीची आरती चालू आहे. गणपती फेस्टिवलमध्ये ही गेम खेळण्याची वेगळीच मजा असते. आपल्या लहानपणीचे दिवस आपल्याला आठवतात आणि तसंच आत्ताही आपण ते खेळतो, खूप मजा येते. लहान मुलांसोबतच आपलीही हौस पूर्ण होते. तर आज इंडोर गेम्स असा इव्हेंट होता, तर त्यातला फर्स्ट गेम चालू आहे इन अँड आउट आणि सगळेजण हे खेळणार आहे.
गया.
यापुढेही गेम आहेत अजून, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
गई.
ये एक कदम से जाना है या जंप करके जाना है?
दोनों दोनों कदम साथ में ऐसे करना है. हाँ.
Out, out, in, out, in, out, in, in. Jump करना है. In, out, in, out, in, in, out, out, in, out, in, out, in, out, in, in.
Out, in, out, in, out, in, out, in, out, out, in, out. ये एक पैर से आगे बना रहा है, इधर वाली बालिका सबसे आखिरी में बालिका जो है ये एक पैर से आगे आ रही है, दिख रहा है यहाँ से। जंप जंप करना है। In, out, in, out, in, out, in. नहीं ना कोई Neutral, neutral, in.
न्यूट्रल था, न्यूट्रल। हाँ, फिर आ गया, आगे, फिर आ गया।
ये बच्चे बीच में आ रहे हैं, clear the field, vision block हो रहा है, क्लियर the field. Out. अरे इतना आराम से नहीं जाना, आखिरी वाली बालिका आप आराम से।
बालिका।
In, out, in, out, in, out, in, out. ये बढ़िया था, ये बढ़िया था, सिंग में। In, out, in, out, in. नहीं, ये बढ़िया था, एक बार और करेंगे। नहीं, मस्ती की बात नहीं थी, गेम का बात। Out, out, out. चलिए दो बच्चे आराम से बीच में आ जाइए। इन, अरे out, in, out, in, out, out. बहुत सुंदर।
रियांश तू साइड हो. अरे आगे आगे, अभी धीरे भी आए तो चलेगा. गेम्स चालू झाले, सगळेजण भेटले की आपलं दुखणं किंवा एक्झर्शन सगळं विसरून जे स्पोर्ट्स चालू होते त्यामध्ये मी पार्टिसिपेट केलं. पहिले विचार करून गेलेले की जास्त एक्झर्शनवाले किंवा पाय दुखणारे गेम असतील तर ते मी खेळणार नाही. इन अँड आउट मला खेळायचं नव्हतं, पण ठीक आहे म्हटलं चला आपण लवकरच आउट होऊन जाऊ. पण शेवटपर्यंत मीच राहिले आणि मीच जिंकले आणि सेम गेममध्ये रियांशही जिंकला. आणि जो कपल गेम होता बलूनवाला त्यातही अगदी थोडेसे आणि आम्ही जिंकायचं राहून गेलो. पण जिंकण्यापेक्षा खेळणं महत्त्वाचं आहे, पार्टिसिपेट करणं महत्त्वाचं आहे. आणि पार्टिसिपेट केल्यानंतर ऑटोमॅटिक असं झालंय ना आता की एखाद्या गेममध्ये तर मी फिक्स आहे जिंकायचं. तर असा होता आजचा इव्हेंट आणि आज मी तुमच्याशी मोदकाचीही रेसिपी शेअर केली. आता लवकर जेवून गेलेले तर औषधं राहिलेली, आता औषधं घेते. थोडेसे कपडे आहेत इथे साईडला, हे सगळे कपडे ते फोल्ड करून आतमध्ये ठेवते, म्हणजे व्यवस्थित क्लीन राहील. आणि उद्या पाचवा दिवस म्हणजेच घरच्या बाप्पाचं विसर्जन. उद्याचा व्हिडिओही नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. उद्या बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर थोडं काम तर कमी होतं, पण तेवढंच सुनं सुनंही वाटतं. तर चला मग आताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि आणखी काही गेम आयडियाज जर तुम्ही तुमच्या सोसायटीमध्ये किंवा तुम्ही खेळत असाल तर तेही मला कमेंट करून सांगा. मी नक्की ते इव्हेंटमध्ये ॲड करण्याचा प्रयत्न करेल जर शक्य झालं तर. पुढे अजून इव्हेंट आहे, पण आणखी तुमच्या काही आयडियाज असतील तर मला कमेंट करून सांगा. तर चला मग आता मी इथेच व्हिडिओला एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.